लतीफभाई, पुणे येथील सुप्रसिद्ध दालचा king veg non veg specialist. संपर्क नऊ आठ दोन तीन शून्य आठ एक आठ शून्य सात.
मोहम्मद गौस उर्फ बबलू सय्यद, संचालक, Muslim cooperative bank, Pune, chairman recovery committee. Zainuddin Patel Ravangaonkar, Shiv Sena जिल्हाप्रमुख, उद्धव बाळासाहेब ठाकरे अल्पसंख्याक आघाडी, नांदेड.
ताज्या घडामोडी व रोखठोक बातम्यांसाठी press media live news chief editor Mehboob Sarjekhan, mobile number नऊ पाच शून्य तीन दोन नऊ तीन सहा तीन सहा. औरंगाबाद शहरामध्ये व प्रत्येक तालुक्यामध्ये पत्रकारांना आरोग्य सेवा व सेवा कमीत कमी दरामध्ये उपलब्ध करून देण्यात यावी, अशी मागणी व्हॉईस ऑफ मीडिया मराठवाडा अध्यक्ष साप्ताहिक विंगचे अब्दुल कय्यूम यांनी इंडियन मेडिकल असोसिएशनचे अध्यक्ष डॉक्टर यशवंत गाडे यांच्याकडे मागणी केली आहे. इंडियन मेडिकल असोसिएशनचे अध्यक्ष डॉक्टर यशवंत गाडे यांनी सांगितले की, आम्ही प्रत्येक खाजगी दवाखान्याला पत्र पत्रकारांना उपचारासाठी पन्नास टक्के सवलत उपलब्ध करून देण्याची सूचना देणार आहे, असे यावेळी व्हॉईस ऑफ मीडियाचे शिष्टमंडळाला सांगितले आहे. औरंगाबाद व जिल्ह्यातील प्रत्येक तालुक्यात डॉक्टर यांनी आपली ओपीडी फी व इतर दवाखान्यातील खर्च प्रचंड प्रमाणात वाढ केलेली आहे. सदरील वाढ अतिप्रमाणात असल्यामुळे शहरी व ग्रामीण भागातील पत्रकारांना या जीवघेण्या महागाईला व डॉक्टर यांनी दवाखान्याचा खर्च व ओपीडी तपासणी फी प्रचंड वाढ केल्यामुळे पत्रकारांना परवडत नाही. कारण पत्रकारांची आर्थिक परिस्थिती अतिशय कमकुवत आहे. उत्पन्नाचे स्रोत केवळ पत्रकारिता असल्यामुळे सदरील महागडे उपचार व महागडी तपासणी फी भरण्यास ते असमर्थ आहेत. त्यामुळे आपण आपल्या इंडियन मेडिकल असोसिएशनच्या माध्यमातून सदरील प्रश्नासाठी कायमस्वरूपी तोडगा काढावा, याकरिता आम्ही हा आम्ही हा प्रयत्न केला आहे. शहरामध्ये प्रत्येक दवाखान्यामध्ये चारशे ते आठशे विविध तपासणी फी आहे. तसेच रक्त तपासणी व इतर आरोग्य तपासणी यांची फी सुद्धा प्रचंड प्रमाणात वाढलेली आहे. यासोबतच डॉक्टरांनी त्यांची ओपीडी फी तपासणी करता प्रचंड वाढ केलेली आहे. तरी आपण याबाबत मानवतेच्या दृष्टिकोनातून विचार करून सदरील फी कमीत कमी करावी व सर्व पत्रकारांना दिलासा द्यावा, अशी मागणी यावेळी व्हॉईस ऑफ मीडिया मराठवाडा अध्यक्ष साप्ताहिक विंग अब्दुल कय्यूम, मराठवाडा उपाध्यक्ष सय्यद करीम, जिल्हा अध्यक्ष डॉक्टर शकील शेख, जिल्हा कार्याध्यक्ष गणेश पवार, जिल्हा उपाध्यक्ष दिशा सुरवसे पाटील, सदस्य आकाश पाटील आदी उपस्थित होते.